S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
अजितदादांना त्यांच्या कुटुंबाचा, खास करून शरद पवार साहेबांचा एक फार मोठा वारसा राजकीय लाभला, त्याचा नक्कीच त्यांना फायदा झाला. अजितदादांचं नेतृत्व हे पहिल्यापासून संघर्षातून निर्माण झालेलं नाही, लाठ्या खाल्ल्या, अमुक खाल्ल्या, पण त्यांना जी संधी मिळाली त्यांना जी संधी मिळाली कुटुंबाकडून, मग शरद पवारांच्या वारशातून, ती संधी त्यांनी योग्य प्रकारे वापरली, आपलं नेतृत्व निर्माण केलं. सतत लोकांमध्ये ते पोचण्याचा प्रयत्न करत होते, लोकांचे प्रश्न सोडवत होते, त्यांना दिलेलं प्रत्येक निवेदनावरती कारवाई होत होती. हा माझा अनुभव आहे. मग तो सामान्य माणूस असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, हा माझा अनुभव आहे. अशा नेत्याचं अकाली जाणं हे आपण काय चित्र पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं आक्रोश, अश्रू त्या तिथे लोक ढाळत होते, हे भाग्य फार कमी नेत्यांना मिळतं. हे पैशाने विकत मिळत नाही. हे तुम्ही या लोकांसाठी काहीतरी केलेलं आहे, राज्यासाठी काहीतरी केलेलं आहे, समाजासाठी काहीतरी केलं आहे, त्यातून हे हुंदके आणि अश्रू काल महाराष्ट्रानं पाहिले. विलासराव देशमुख यांच्यानंतर रुबाबदार आणि असा उमदा आणि लोकप्रिय नेता महाराष्ट्रानं गमावला.